नमस्कार सर्वांना, free learning and fun या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आज करणार आहोत दोन अंकी संख्यांची बेरीज. आपण अगोदर एक अंकी संख्यांची बेरीज सुद्धा दाखवले आहे आपल्या चॅनलवरती. एकदम सोप्या पद्धतीने मुलांना समजेल असे आपले व्हिडिओ असतात. तर आता आपण करणार आहोत दोन अंकी संख्यांची बेरीज. दोन अंकी संख्यांची बेरीज करण्या अगोदर तुम्हाला ती कशी मांडायची हे समजलं पाहिजे. आता इकडे एक उदाहरण 15 अधिक 12 हे आपण उदाहरण घेतलं. ही झाली आडवी मांडणीची पद्धत. बेरजेची जी मांडण्याची पद्धत असते, तुम्हाला उदाहरण जेव्हाही परीक्षेमध्ये देतील त्यावेळेस याला आडवी मांडणी म्हणतात. या पद्धतीने सुद्धा तुम्हाला देतात. आणि आता आपण शिकणार आहोत उभी मांडण्याची पद्धत. तर इकडे बघा, आता 15 15, तर मी इकडे मांडताना अंतर ठेवलेले आहे, संख्येमध्ये अंतर ठेवलेले का, तर हे जे 5 आहे ते आहे एकक स्थानी, म्हणून मी वरती 1 करतीये आणि 1 आहे दशक स्थानी म्हणून द करतीये. हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर संख्या व्यवस्थित मांडल्या तर तुम्हाला पटकन बेरीज करता येणार आहे. तर इकडे मी 15 मांडलेला आहे, अधिक किती 12, तर इकडे 12, बरोबर. बघा 12 सुद्धा मांडताना मी 5च्या खाली बरोबर 2 मांडलेले आणि 1च्या खाली बरोबर 1 मांडलेले आहे. या पद्धतीने मांडल्यामुळे आपल्याला पटकन बेरीज करता येणार आहे. 15 आणि 12 एकदम असं मांडलं तर किंवा ठीक आहे, ओके, आता माझं एका खाली एकच येते, पण इकडे या प्रकारे असं मागं पुढं कसं मांडलं तर ते होणार नाही. करताना आपण काय करणार, 1 मध्ये 5 मिळवायचं का 5 2 मिळवायचं, काहीच करणार नाही. म्हणून कसं होणार, ते चुकणार, म्हणून त्यामुळे ते चुकणार ना, चुकण्याची दाट शक्यता असणार. मग त्यामुळे काय करायचं की संख्या मांडताना नेहमी एकाखाली एकच मांडायची. तर एकाखाली एकक आणि दशकाखाली दशक मांडलेला आहे मी. तर आता याची बेरीज करायची, तर आपण हातावर करणार आहोत. पाठीमागे मी रेषा ओढून दाखवला आहे तुम्हाला, पण शक्यतो हातावरतीच करायची बेरीज. तर आपण इकडे हातावर करणार आहोत. तर आता काय करायचंय, 5, आता इकडे 5मध्ये 2 मिळवायचे. तर इकडे मी 5 बोटं घेतलेली आहेत आणि त्याच्यामध्ये किती मिळवायचे, 2 2. तर किती बोटं झाली एकूण, 1 2 3 4 5 6, 7. किती झाली? 7. आता इकडं एकामध्ये किती मिळवायचे? 1. तर एक बोट त्याच्यामध्ये किती मिळवायचे? 1. तर किती झाले? 1, 2. बरोबर ना? 2. सोपं आहे की नाही? याच प्रकारे आपण अजून काही उदाहरणं बघणार आहोत. मांडण्याची पद्धत सुद्धा मी तुम्हाला दाखवते, त्यामुळे प्रत्येक उदाहरणामध्ये आपण पहिल्यांदा आडवी मांडणी करणार आहोत आणि नंतर उभी मांडणी करणार आहोत. तर दुसरं उदाहरण बघूयात. इकडे आपण घेऊयात 10 अधिक 7 बरोबर. आता 10, तर मी पहिल्यांदा एकक लिहिते, नंतर दशक लिहिते. एकक म्हणजे इकडे एकक काय आहे? 0, तर 0 एकक ठिकाणी आणि दशक 1 आहे म्हणून दशकाच्या ठिकाणी 1 अधिक 7. आता इथं एकच संख्या आहे, इकडे त्याच्या पुढे काहीच नाहीये आणि पाठीमागं सुद्धा काही नाहीये, मग ती येणार एकक ठिकाणी, कारण दशकाच्या ठिकाणी काही नाही म्हणून इकडे काहीच येणार नाहीये. तर आता आपण याची बेरीज करूयात. 0 अधिक 7. 0 अधिक 7 किती येणार? 0 म्हणजे काहीच नाही, काहीच नाहीये म्हणजे 7मध्ये काहीच आपण मिळवू शकत नाही, मग आहे तसंच 7 राहणार, म्हणून 0 अधिक 7 7 आणि 1 एकामध्ये सुद्धा काहीच मिळवायचं नाहीये म्हणून 1 आहे असंच राहणार. उत्तर काय आलं? 17. 10 अधिक 7 बरोबर 17, बरोबर ना? तर इकडे आपण लिहूयात 17. इथं राहिलं ना लिहायचं 27. अजून एक उदाहरण बघूयात. इथं 14, 14 अधिक 12 बरोबर. आता याची मांडणी तुम्ही करायची आहे माझ्या अगोदर, करताय ना? तर इकडे बघा, आपण पहिल्यांदा काय करायचंय? एकक आणि दशक. सुरुवातीला जोपर्यंत तुम्हाला सवय होत नाही तोपर्यंत असं मांडत चला. एकक दशक, एककाच्या ठिकाणी 4, दशकाच्या ठिकाणी 1 अधिक 12 ना, तर मग इकडे दशकाच्या ठिकाणी काय आहे? 1, एककाच्या ठिकाणी 2 बरोबर. आता याची बेरीज करायची. 4मध्ये किती मिळवायचे आहेत? 2. तर 4 बोटं घेतली आहेत, त्याच्यामध्ये किती मिळवायचे? 2. मग किती झाले? 1, 2, 3, 4, 5, 6. उत्तर आलं 6.
आता इकडे दशकाची बेरीज, एकामध्ये किती मिळवायचे? 1. मग किती झाले? 1 2. उत्तर आलं 2. मग 14 अधिक 12 बरोबर 26. किती? 26. आता अजून एक उदाहरण बघूयात. 11 अधिक 18 बरोबर. आता इकडे आपण कुठलं उदाहरण बघितलं? 11 अधिक 18. तर दशक एकक, दशकाच्या ठिकाणी 1, एककाच्या ठिकाणी 1 अधिक दशकामध्ये 1, एककामध्ये 8 बरोबर. इकडे एकामध्ये मिळवायच्यात आपल्याला 8 बोटं, तर मी इकडे एक बोट घेते आणि 8 मिळवायच्यात, म्हणून आपल्याला इकडचे 5 घ्यायचे आणि 5 नंतर अजून किती मिळवल्याने 8 होतात? तर 5 6 7 8. तर इकडची 3 बोटं घेतली म्हणजे हे झाले 8 आणि त्याच्यामध्ये मिळवायचा 1, तर एकूण एवढी बोटं पाहिजेत आपल्याला. तर ही किती बोटं झाली? 1 2 3 4 5 6 7 8 9. किती झाली? 9. मग उत्तर काय आलं? 9. तर उत्तर काय आलं? 9. आता इकडे दशकाची बेरीज, एकामध्ये किती मिळवायच्यात? 1. तर उत्तर काय येतंय? 1 अधिक 1, 1 2. उत्तर आलं 2. समजलं?